धर्मनाथ बीज कथा नाथ संप्रदायामधील एक गूढ रहस्य. प्रस्तावना. नमस्कार नाथ भक्तांनो, आज आपण अशा एक गूढ बीज कथेचा प्रवास करत आहोत जे फक्त ऐकण्यासाठी नाहीये तर अनुभवण्यासाठी आहे. ही आहे नवनाथ संप्रदायातील महान योगी श्री धर्मनाथ महाराजांची बीजकथा. जिथे शब्द थांबतात तिथे बीज सुरू होते आणि जिथे बीज जाग होतं तेथे साधकांचा जन्म होतो. नाथ संप्रदाय आणि धर्मनाथ. नाथ संप्रदाय म्हणजे योग, वैराग्य आणि अनुभूतीचा मार्ग. नवनाथामध्ये मच्छीद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कान्होबा, भर्तृहरी आणि त्यांच्यातील परंपरेतील श्री धर्मनाथ महाराज हे गूढ, मौनप्रिय आणि अत्यंत प्रभावी योगी होते. धर्मनाथ महाराज कर्म, धर्म आणि आत्मज्ञान या तिन्हींचा संगम होते. त्यांचा मार्ग ना कर्मकांडाचा होता ना दिखाव्याचा. त्यांचा मार्ग होता बीजाचा. बीज म्हणजे काय? साधारण शब्द नाहीये, मंत्र नाही, स्तोत्र नाहीये. बीज म्हणजे बीज. जसं बीजात पूर्ण झाड दडलेलं असतं तसं बीज मंत्रामध्ये पूर्ण ज्ञान दडलेलं असतं. धर्मनाथ महाराज म्हणतात, जो मोठ्या मंत्रांनी जाग होत नाही ते बीजाने जाग होतं. बीज हे शब्दापलीकडचं सत्य आहे. धर्मनाथ बीजाची कथेची सुरुवात. एकदा धर्मनाथ महाराज घोर तपश्चर्यामध्ये होते. महिने उलटले, वर्ष गेली, पण त्यांनी एकही शब्द उच्चारला नाही. त्यांचे शिष्य चिंतेत पडले. शेवटी एक शिष्याने विचारलं, गुरुदेव, आम्हाला काहीतरी मार्ग दाखवा. तेव्हा धर्मनाथ महाराजांनी डोळे उघडले आणि जमिनीवर एक छोटंसं चिन्ह काढलं आणि म्हणाले, हेच माझं सर्व ज्ञान आहे. ते चिन्ह म्हणजे धर्मनाथ बीज. धर्मनाथ बीजाचा गूढ अर्थ. धर्मनाथ बीज कोणत्या ग्रंथात पूर्ण लिहिलेलं नाहीये, कारण बीज लिहिण्यासाठी नसतं, जपण्यासाठी नसतं, तर जगवण्यासाठी असतं. हे बीज तीन स्तरामध्ये काम करतं. देहस्तर, शरीरातील वारे, कंप, अस्वस्थता शांत करणे. दुसरा मनस्तर, भीती, संशय, नकारात्मक विचार आणि तोडते. तिसरा आहे आत्मस्तर, गुरुकृपा प्रत्यक्ष अनुभवामध्ये आणते. म्हणूनच म्हणतात, धर्मनाथ बीज मनुष्याला साधक बनवतं. बीज प्राप्तीची अट. धर्मनाथ महाराज स्पष्ट सांगतात, बीज प्रत्येकाला मिळत नाही आणि मिळालं तर प्रत्येकाकडून झेपत नाही. बीजासाठी लागते नम्रता, संयम, गुरुवर संपूर्ण विश्वास आणि अहंकाराचा त्याग. जो स्वतःला मोठा समजतो त्याच्यासाठी बीज मौन असतं. जो स्वतःला शून्य समजतो त्याच्यासाठी बीज बोलते.
बीज जागृत झाल्यावर काय घडतं? धर्मनाथ बीज जागृत झाल्यावर अंगावर येणारे अनाकलनीय वारे शांत होतात, भीती स्वप्नातून नाहीशी होते, शत्रू आपोआप दूर जातात, संकट येते पण मोडून टाकता येत नाही, मन स्थिर होतं आणि आतून एक आवाज ऐकू येतो. तो आवाजमध्ये गुरुचा आदेश असतो. धर्मनाथ महाराजांचा अंतिम संदेश. धर्मनाथ महाराज म्हणतात, माझं रूप शोधू नका, माझी मूर्ती शोधू नका, माझं नाव जपू नका, फक्त एकच करा, आता शांत व्हा. कारण जेथे शांतता आहे तेथे मी आहे, जेथे नम्रता आहे तेथे माझं बीज आहे. समारोपण. नाथ भक्तांनो, ही कथा ऐकून संपणारी नाहीये. ही कथा तुमच्या आत हळूच रुजवावी यासाठी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आज ऐकलेले शब्द थोडे मनाला भिडले, तर समजा धर्मनाथ बीजाने तुम्हाला स्पर्श केलेला आहे. आदेश, आदेश, आदेश. जय गोरक्षनाथाय नमः. जय धर्मनाथाय नमः. जय धर्मनाथ बीजनाथाय नमः. जय मच्छिंद्रनाथाय नमः. जय गोरक्षनाथाय नमः. अलख निरंजन. आदेश. ओम चैतन्य कनिफनाथाय नमः.